येत्या काही दिवसात प्रदूषणाची समस्या सुटेल. ठाकरे गटानं मात्र राजकीय प्रदूषण सुरू केलंय. या प्रदूषणाला शिंदेंच्या नेतृत्वात जनता उत्तर देते. Milind Deora यांनी प्रदूषणावरून ठाकरे गटावर हल्लाबोल केलाय.
महाराष्ट्र सरकार शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली खाली मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये नॉईज पोल्युशन आणि खास करून air pollution A Q I level improve करण्यासाठी जे स्टेप्स महाराष्ट्र सरकार, Maharashtra pollution control board घेत आहे, मला खात्री आहे की येणारे नेक्स्ट फ्यू मंथ्समध्ये आपल्याला खूप इम्प्रूव्हमेंट दिसेल. शेवटी एक उत्तर द्यायचं आहे की उबाठाचं जे राजकीय प्रदूषण आहे त्याचं उत्तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या जनतेने ऑलरेडी दिलेले आहे.
Milind Deoraंचा जनता संवाद कार्यक्रम लाभदायक आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसारख्या जमिनीवर येऊन काम करण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे जनतेशी संवाद केल्याशिवाय प्रश्न सुटत नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे.
चे नेमके प्रश्न काय आहेत? आज जनतेशी संवाद तेव्हाच होतो जेव्हा निवडणुका होतात आणि त्याच्यानंतर जनतेला कुठेतरी वाटतं की आम्ही त्यांना विसरलोय. पण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आदरणीय उपमुख्यमंत्रीजी एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा ज्या प्रकारे ते जमिनीवर जाऊन काम करतात, तर त्यांच्याच आदेशाचं पालन करण्यासाठी आणि त्यांच्याच धर्तीवर आज हा एक जनतेशी संवाद करण्यासाठी आणि जनतेचे काय प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी आज आम्ही जनतेच्या समोर आलो.